हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे सोमवार. काल मी सासरी गेले होते, तुम्हाला तर ब्लॉगमध्ये बघायला मिळालंच. तर रात्री आम्हाला यायला खूप खूप लेट झालं, कारण ट्राफिकच इतकं लागलं ना आम्हाला. जवळजवळ शिक्रापूरपासून ते तळवडेपर्यंत खूप ट्राफिक होतं, त्यामुळं रात्री यायला खूप उशीर झाला. रात्री पार साडेआठ पावणे नऊ झाले होते. त्याच्यानंतर आल्यावर घरातलं आवरलं, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतरच मला जरा फ्रेश वाटलं. मग स्वयंपाक केला, जेवण केलं आणि रात्री काय ब्लॉगकडे मी लक्षच दिलं नाही आणि रात्री लवकर झोपून गेले, कारण फार कंटाळा आला होता. आम्ही गेलो होतो टू व्हीलरवर, म्हणून मला कंटाळा आला. तर आजचा ब्लॉग तर आता मी स्टार्ट केला आहे आणि आता घरामध्ये ना सगळा पसारा पडला आहे. काल सासरवरून मी काय काय गोष्टी आणल्यात त्या मी तुम्हाला दाखवते, त्या पण मला व्यवस्थित ठेवायच्या आहेत. आणि घरामधला सगळा पसारा आज आवरायचा आहे, कारण घरामध्ये खूप पसारा पडला आहे. काल मी तसंच ठेवून गेलेली, कारण सकाळी लवकर गेले होते त्यामुळे. तर आता कपडे तर टाकलेत मी मशीनला, कारण कालची कपडे प्लस रात्रीची कपडे तिकडून आल्यानंतरची आणि आजचे कपडे असे मिळून एकत्रच मशीनला लावलेत, कारण खूप कपडे होती आणि मला काही धुवायची कॅपॅसिटी नाही आहे, म्हणून मग मी सगळे मशीनमध्ये घातल्यात. आता आंघोळ पण मी नाही अजून केली, आंघोळ करायची मला. तर आता घरामध्ये सगळं आवरते पसारा, झाडू मारायचा आहे, भांडी किचनवरती पडलेत आणि दाखवते मी आता सासरवरून काय काय गोष्टी घेऊन आले आणि त्या सगळ्या व्यवस्थित ठेवते. नवीन कोण असेल चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला आता बघूया आपण. तर चला आता सासरवरून येताना मी काय काय घेऊन आली ना हे दाखवते मी तुम्हाला, जास्त वेळ पण नाही लावते. तर आता मी आहे ना रात्री तांदूळ पसरत ठेवले होते सुकायला, कारण एक अंडं फुटलं होतं. मी तांदळामध्येच अंडी घालून आणली होती, सासूबाईंनी मला तांदळामध्ये अंडी घालून दिली होती, म्हणजे फुटू नये म्हणून. पण टू व्हीलरवर यायचं म्हटलं ना की अंडी फुटतातच, तर माझ्याकडून एक फुटलं गेलं आहे, म्हणजे जास्त नाही, दोन तीन थेंब सांडले होते तांदळामध्ये, म्हणून मग म्हटलं की ते तांदूळ खराब नको व्हायला, म्हणून रात्रभर असं सुकत टाकलं आहे. तर आता दाखवते तुम्हाला मी. दर्गपरी असं कॅमेरा असं धर. तर आता हे बघू शकता, हे असं ना रात्रभर मी बेडशीटवरती हे सुकू घातलं होतं, हे छान सुकलं आहे आता. आणि हे एक पातेलं पूर्ण भरून हे आहे तांदूळ आहे, दिसतंय का तुम्हाला? हां, हे दिसत असेल तुम्हाला, हे एक पातेलं तांदूळ भरून आहे आणि खालचं पण हे जे सुकत घातले ना ते एक पातेलं भरून, म्हणजे असे दोन पातेले तांदळाचे भरतील एवढं तांदूळ आणले. त्यानंतर हे अंडं फुटलं होतं, तुम्हाला दिसत असेल, जास्त नव्हतं फुटलं, थोडंच फुटलेलं. आणि त्यामुळं मग मी म्हटलं की जास्त तांदूळ खराब होण्यापेक्षा आपलं व्यवस्थित ठेवलेलं बरं, म्हणून सुकवले. आता ते भरून ठेवणार आहे पिशवीमध्ये व्यवस्थित, हवेशीर तांदूळ ठेवणार आहे म्हणजे खराब नाही होणार. तर अंडी पण आणलेत. ही गावरान प्युअर गावरान अंडी आहेत. आमच्या माझ्या सासरी तिकडं गावाकडं ना प्युअर अंडे मिळतात. जे आम्ही इथून आहे ना चौकामधून आणतो ना, ती कावेरी कोंबडी कसली असती मला नाही माहिती. सासरी बुवा म्हणत होते ती अंडी कावेरी कोंबडीची असतात. तर ती अंडी काही चांगली लागत नाही तेवढी, म्हणजे गावरानसारखी दिसतात, त्याला कोटिंग तसं असतं, पण ती गावरान नसतात. मग ही घरची आहेत ना, म्हणजे घरी जवळजवळ हजार हजार म्हटलं ना तरीसुद्धा अंडं असतं आमच्या घरी, कारण सासरेबुवा अंड्यांचा धंदा करतात म्हणून. तर ही अंडी थोडीच राहिली होती, दहा बाराच अंडी राहिली होती, कारण शनिवारच्या बाजाराला शिरूरच्या, खूप शिरूरचाच असतो ना, हां शिरूरच्या बाजाराला अंडी नेलेले, मग ती शिल्लकच नव्हती म्हणून मग होती तेवढीच मी घेऊन आले. त्याच्यानंतर सासूबाईंनी कोणाच्या कोणाच्या नाही, मला वाटलं आमच्या शेतातले, तर कोणाच्या मला बी नाही माहिती. तर म्हटलं ही फ्रेश वांगी आहे, खूप भारी काटेरी वांगी आहे, तुम्हाला दिसत. आता मी कॅरीबॅगमधून नाही काढणार, वेळ पण खूप होते, ब्लॉग पण खूप मोठा होते. आणि मस्त वांगी आहेत, ही वांगी पण आणलेत. आणि लसूण आणला आहे. लसूण खूप दिवस झालं, म्हणजे थोडासाच राहिला होता, तर फोन आला त्यामुळे मला मध्येच कट करावं लागलं. तर लसूण पण आणला आहे, लसूण पण गावराने भरपूर सारा लसूण आणला आहे आता. आणि हा सुट्टाच लसूण घेऊन आले मी. जरा समोर ये ना परी, जरा स्पष्टच दिसेना झाले, काय झाले काय नो कॅमेऱ्याला, ये ना पुढे. हां, तर लसूण आणला आहे मी, हा सुट्टा लसूण आहे. तर हा एक गावाकडून लसूण घेऊन आले, जवळजवळ किलोच्या पुढे लसूण असणार आहे. तर गावाकडचाच लसूण आहे, तर तो पण घेऊन आले. परी काय व्यवस्थित आज कॅमेराच पकडा नाही, काय झालंय तिला काय माहिती. एकतर उशीर झालाय सगळी कामं आवरायला आज मला. हरभऱ्याची डाळसुद्धा भरपूर सारी घेऊन आली, ती बी दाखवते मी तुम्हाला. चला आता. तर आता बघू शकता ही जवळजवळ मला वाटतं ही तीन चार किलो हरभऱ्याची डाळ असेल, किती असेल मला नाही सांगता येणार, वजन केल्यावर कळेल. तर तेवढी डाळ हरभऱ्याची सासूबाईंनी घरातून दिली आहे, कारण त्यांनी घरीच बनवली ही डाळ, घरच्या घरी बनवली, घरचे हरभरे होते हे, त्याच्यामुळे घरच्या घरी डाळ बनवली. त्या डाळसुद्धा विकतात, लसूण पण विकतात, त्याच्यामुळे काही म्हणजे चांगला सोर्स आहे. घरचे जरा शेती असेल ना तर अशा काही गोष्टी करता येतात. शहरात काही गोष्टी ह्या नाही जमत, पॉसिबल होत नाही. तर आणली आता हरभऱ्याची डाळ वगैरे, आता बरेच दिवस जाईल मला, कारण आता सणवारसुद्धा आहे, त्याच्यासाठी सुद्धा लागतं आणि बेसन करायचं म्हटलं तरी लागते. तर आता ह्या सगळ्या गोष्टी आता मी व्यवस्थित भरून ठेवते. पहिले तर अंडी ठेवते फ्रीजमध्ये, कारण ना अंडी बाहेर नको ठेवायला, अंडी जर खराब झाली तर अवघड व्हायचं. ही प्युअर गावरान अंडी आहेत आणि जी अंडी मी इथून चौकामधून दरवेळेस घेऊन येते ना, तुम्हाला दाखवते मी ती अंडी.
प्रत्येक वेळी आणल्यावर मी दाखवतच असते. तर ती अंडी आहेत ना, कावेरी कोंबडी कसली असते तिचे अंडे असतात. तर सासरे भाऊ मला म्हणले की ती इतकी काही चांगली अंडी नसतात, प्युअर गावरान अंडी नसतात. आणि ही प्युअर गावरान कोंबडीची अंडी आहेत जी आपण आहे ना गावाकडे घरगुती कोंबड्या वा आपण हे करतो ना, पाळतो ना, त्यांच्या कोंबड्यांच्या अंडे असतात ह्या. तर त्या घेऊन आली. आणि चला आता हे सगळं ठेवून देते, त्यानंतर घरामधलं आवरते आणि पुन्हा नंतर तुमच्याशी बोलते. आणि थोड्या वेळाने फ्रेश झाल्यानंतर मग मी तुम्हाला झुडिओमधून dress आणलेले ते सुद्धा दाखवते. चला आता थोड्या वेळाने बोलूया आपण, तोपर्यंत स्टेट येऊन बघत राहा, कुठेही न जाता.
हॅलो, तर आत्ताच आंघोळ झाली आणि त्याच्यानंतर लगेच मी देवपूजा करायला घेतली. तुम्ही बघू शकताय खूप छान अशी देवपूजा झालेली आहे. आज खूप उशीर झाला मला, अडीच वाजले आज देवपूजा करायला, कारण आहे ना घरामधली सगळी कामं आवरायला मला दुपार झाली. आज घरात खूप पसारा पडला होता रात्री गावावरून आल्यामुळे आणि कंटाळा तरी इतका आलता ना, ते टू व्हीलरवरचा प्रवास मला नको वाटतो, कंबर इतकी दुखती आहे ना, तरीसुद्धा आपल्याला घरामधली कामं केल्याशिवाय भाग नाही. बायकांना कुठेही जा, माहेरी जा, सासरी जा, नाही तर स्वतःच्या घरात राहा, काही नाहीच, जिथं जाईन तिथे तिला ते कामच असतं शेवटपर्यंत आणि ते करावंच लागतं. तर आवरले आता मी. आणि कपडे इतकी होती ना, दोन दिवसाची कपडे साठलेली, काल प्रवासाची कपडे, काल सकाळची कपडे आणि आजची कपडे अशी मिळून आहे ना बाहेरच्या तीन दोऱ्या भरल्यात, गॅलरी पण भरली, शिवाय तिकडची बेडरूमची खिडकी पण पूर्ण भरलेली आहे, इतकी कपडे होती. तर ती सगळी धुवून टाकलेत. आता पेटपूजा करायची, देवपूजा तर झाली, आता म्हटलं पेटपूजा करावी. तर चपातीचं पीठ सकाळीच मळलं होतं मी. दादा गेला शाळेत आणि परी काय आज गेली नाही, परी तिकडं बसली आहे, तुम्हाला दिसते का अंधारात, तर सोप्यावर बसली. आज तिला थोडंसं बरं वाटेना, काल तिला घेऊन गेलो होतो आम्ही सोबत आणि तिला ना म्हणजे दुखतंय तिचं, त्याच्यामुळे ती म्हटली मला जायचं नाही, तर तिला घरी ठेवलं. चला आता भाजी काहीतरी करते आणि ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज हेअर वॉश केला आहे मी, ओली केस आहेत, आता असंच मी बेल्ट लावला आहे, हे आता असं सुकू देणार आहे केस, कारण सुकल्याशिवाय बरं वाटत नाही, तर असंच ठेवते. आता आवरून घेते आता. आणि त्याच्यानंतर मला तुम्हाला आहे ना झुडिओमधून आणलेला dress दाखवायचे आहेत आणि dress म्हणजे टॉप आणलेले आहेत, तर ते पण दाखवायच्यात आणि भरपूर काही कामं पण आहेत पुढं. तर चला मग स्टे ट्यून, बघत राहा.
तर आता तीन वाजलेत आणि भूक खूप लागली आहे. अजून मी काहीच खाल्लं नव्हतं, नाश्ता पण नाही. तर आता जेवण करायला घेतले, छान असं जेवण करते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी.
तर आता मी आहे ना झुडिओमधून ड्रेस आणलेले दाखवते. ड्रेस म्हणजे दोन टॉप आणलेले आहेत आणि येलो कलरचे, दोन्हीही येलो कलर आहे, फक्त कलरमध्ये थोडासा डिफरन्स आहे. आणि का काय माहिती ह्यावेळेस मला येलो कलर घ्यावासा वाटला. ह्यावेळेसची संक्रांत येलो कलरवर आलेली आहे. येलो कलर घालायचा नाही आहे, पण ह्यावेळेस मी येलो कलरचे दोन्ही टॉप आणलेत. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला हा दाखवते. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर आहे आणि प्युअर कॉटन आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आता उन्हाळा पण येईल तर प्युअर कॉटनचे छान वाटतात ड्रेस घालायला. आणि ह्याचे स्लीव्ज अशा आहेत, लॉंग आहेत. ह्याचा गळा पण बघू शकताय तुम्ही, समोरचा हा असा आहे. आणि ही ना हा टॉप मी ह्या डिझाईनवरून घेतला आहे, खूप सुंदर दिसते. पूर्ण टॉप प्लेन आहे आणि फक्त इथंच गळ्याला डिझाईन आहे. गळा पण ह्याचा खूप सुंदर आहे. हे ना हे आपण आता हे कसं सांगू तुम्हाला, आपण गोधडीला धागे कसे शिवतो तशा टाईपमध्ये इथं हे पूर्ण खालीपर्यंत आहे, म्हणजे पूर्ण जेवढा टॉप आहे ना तेवढा आहे. तर असा मस्त टॉप आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि इकडे साईडला आहे ना ह्याला कट आहे, कटचे टॉप आहेत. तर दोन्हीही कटचे घेतलेत मी. चल दुसरा दाखवते आता मी तुम्हाला. तर हा आहे दुसरा टॉप, ह्याचा पण गळा खूप छान आहे. ह्याचा पण गळा असा आहे, पूर्ण बंद नाही आहे, असा मस्त दिसतो हा पण गळा घातल्यानंतर. आणि ह्याच्या पण स्लीव्ज एवढ्या मोठ्या आहेत. ह्याच्यावरती बघू शकताय फ्लावरची प्रिंट आहे. आणि ह्याच्यावरती मी ब्लॅक कलरची लेगिन्स, ग्रे कलरची लेगिन्स, व्हाईट कलरची किंवा मग येलो कलरची असं मी घालू शकते, किंवा मेहंदी कलरसुद्धा मी वापरू शकते. तर हे असे दोन टॉप आणलेले आहेत. आणि त्याला पुढून आहे ना बटन्स आहेत, तुम्हाला दिसत असेल बटन्स आहेत, असं आपल्या छातीच्या खालीपर्यंत असं बटन्स येतात आणि खूप छान दिसतो हा पण टॉप मला. तुम्ही बघू शकताय दोन्ही कलर माझ्यावरती किती छान दिसत आहे, म्हणून मग हे दोन टॉप घेतले. हा पण, हा कोणती साईज आहे, हा हा पण आहे ना एक्स्ट्रा स्मॉल साईज आहे आणि ह्याची प्राईज आहे तीनशे नव्याण्णव. तर हा सुद्धा मला कमीमध्ये बसला आहे. तर हा तीनशे नव्याण्णवचा मला दोनशे नव्याण्णवला भेटला आहे. मग मी घेतला आहे, म्हणलं एकदाच घ्या, थोडासा चांगला घ्या, कारण डेली यूजला कसं बरं पडतं. आणि हे एवढे छान दिसत आहेत ना घातल्यानंतर टॉप, मला आता रोज वापरण्याची इच्छाच होत नाही आहे, कुठे जाता येता होतील म्हणून मग मी आता तसेच ठेवणार आहे. आणि डेली यूजला एकदम सिम्पल साधे ड्रेस बघणार आहे, पण ते लगेच नाही, नंतर. खूप मस्त आहे. तर तुम्हाला कसा वाटला हाच ड्रेस? आणि दे का इकडं, हिने तर फार चुरगळूनच टाकला ड्रेस. आणि हा एक ड्रेस तुम्हाला कोणता आवडला दोन्हीपैकी टॉप, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आहे की नाही. तर आता हे व्यवस्थित घडी करून ठेवून देते. आणि चला आता हे केस सुकलेत छान मी, आणि आता केस विंचारून घेते. आणि आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.